काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
नगर शहरामध्ये बोगस आधार कार्ड बनवण्याचे प्रकार सुरू आहेत. हिंदुत्ववादी संघटनांनी जिल्हाधिकाऱ्यांना या प्रकरणी निवेदन दिलंय. तर बांगलादेशी घुसखोरांना आश्रय देणाऱ्यांवर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. नगर शहरातील काही सेतू केंद्रांमधून बांगलादेशी घुसखोरांना बोगस आधार कार्ड, मतदान कार्ड, पॅन कार्ड आणि अन्य शासकीय कागदपत्र मिळवून देण्याचा प्रकार उघडकीस आलाय. पुणे आणि मालेगाव येथे अशा प्रकरणांमध्ये कारवाई झाल्यानंतर नगरमध्येही संशयास्पद सेतू केंद्रांची चौकशी होण्याची मागणी केली जाते. काही सेतूचालक तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्यांच्या संगनमतानं ही कागदपत्र मंजूर करतायत. तोफखाना पोलीस ठाण्यात यापूर्वी अशा एका प्रकरणात गुन्हा दाखल झालाय. राज्य सरकारनं घुसखोरांवर कठोर कारवाईचे आदेश दिलेले असतानाही नगरमध्ये अशा केंद्रांवर कारवाई होणार का याकडे आता लक्ष लागलंय. याबाबत आज शहरातील हिंदुत्ववादी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलंय.
अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपल्या शहराचे कार्यसम्राट आमदार संग्रामभाई जगताप साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नुकतंच जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे. निवेदनाचं कारण असं की आपण पाहतोय की आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये तसेच महाराष्ट्रामध्ये हे जे घुसखोर आहेत, हे जे बांगलादेशी रोहिंगे आहेत, यांची संख्या वाढत चाललेली आहे आणि या बांगलादेशी रोहिंग्यांना कागदपत्रे आश्रय देणारे जे सेतू चालक आपल्या शहरामध्ये जे हे जिहादी विचारसरणीचे जे सेतू चालक वाढलेले आहेत, हे सेतू चालक ठेचून काढण्याची वेळ आता आलेली आहे. कारण आपण पाहतोय की हे बांगलादेशी रोहिंगे आपल्या नगर शहरात येणार, शहरात येत असताना कुठल्या तरी एका चायनीजच्या याच्यावर हेच त्यांना कामाला ठेवणार, त्यांचं पुनर्वसन करण्याचं काम सध्या शहरात सुरू आहे. आणि शहरात अशा पद्धतीचं काम सुरू असताना हिंदुत्ववादी विचाराचे आमचे आमदार साहेब हे कुठल्याही पद्धतीने असे हे जे काय होत आहे याला खपून घेतलं जाणार नाही. आणि आता शहरातला हिंदू जागा झालेला आहे, त्यामुळं आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना सांगितलंय की हे जे कोणी रोहिंग्यांना कागदपत्रे आश्रय देणारे जे सेतू चालक आहेत यांच्यावर तात्काळ कडक कारवाई करून या सर्वांचे लायसन्स रद्द करावेत आणि आपण स्वतः या जातीने लक्ष घालून या सर्व सेतू चालकांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी प्रमुख मागणी आहे.
आज आम्ही अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हाधिकारी साहेबांना लेखी स्वरूपाचं निवेदन दिलेलं आहे की जे आधार केंद्र आहेत, सेतू कार्यालय आहेत, या ठिकाणी जाणीवपूर्वक काही लोकांचे बांगलादेशी लोक जे आलेले आहेत, जे स्थलांतरित बांगलादेशी आहेत, ते इथं बऱ्याच वर्षापासून आले, त्यांच्याकडे कुठलेही कागदपत्र नव्हते. पण जसा आता बांगलादेशचा विषय हा पुढे यायला लागलेला आहे, इथं त्या लोकांना डुप्लिकेट आधार कार्ड असेल, डुप्लिकेट ओळखपत्र असेल, डुप्लिकेट रेशन कार्ड असेल, हे निर्माण करायची टोळी, एक जिहादी विचारांची टोळी या ठिकाणी निर्माण झाली आणि ती टोळी आता कुठेतरी या लोकांना इथं आणणार आहे. आणि यदा कदाचित बांगलादेशची परिस्थिती ज्या वेळेला जशी निर्माण झाली तशी जर या हिंदुस्थानामध्ये निर्माण झाली तर हेच लोक तुम्हाला सांगतो या ठिकाणी आपल्या उरावरती बसतील. आणि म्हणून तशी वेळ येऊ नये, आपल्या हिंदू लोकांनी एकत्र झालं पाहिजे, जागृत झालं पाहिजे. त्याच्याकरता कुठंतरी आवाज उठवण्याचं काम आज या ठिकाणी आम्ही हिंदू सगळे कार्यकर्ते आम्ही या ठिकाणी आलोत. आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना त्या ठिकाणी यादी दिली आणि हे जे सेतू कार्यालय आहेत एका IDवरती जवळपास 4-4, 5-5 केंद्र चालवलं जातात. हा सगळं नियमाच्या विरुद्ध आहे आणि यांच्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, गुन्हा दाखल झाला पाहिजे. हे जे काही बांगलादेशी लोक आहेत हे डुप्लिकेट पत्र बनवतात, डुप्लिकेट सह्या मारतात आणि ज्यांचे थंब नाहीत त्यांचे रबरी थंब सुद्धा बनवून घेतलेले आहेत. अशा देखील काही गोष्टी अनेक आमच्या लोकांसमोर आलेल्या आहेत. त्यामुळे आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना सविस्तर माहिती दिली, लेखी स्वरूपाचं निवेदन दिलेलं आहे. आणि अशा प्रकारचे जिहादी लोकांचे जे काही कार्यालय आहेत ते जिहादी लोकांचे एक इथं एक वेगळ्या प्रकारचे काही संबंध अधिकारी वर्गाशी जोडले गेलेले आहेत. इथं एक अधिकारी आहे, याचा एक आम्ही ऐकायचो एक जुन्या काळामध्ये एक गोरा खैरनार म्हणून एक वेगळं आपल्याला पाहायला मिळेल, तसं एक इथं एक कुठला तरी प्रकारचा एक अधिकारी तसा आलेला आहे आणि त्या अधिकाऱ्याने कुठेतरी हे लोक जिहादी विचाराचे हाताशी धरलेत, त्यांच्याबरोबर उठणं बसणं रात्रीचं बैठक चालू झालेली त्याची आणि त्याच्यामुळं त्या लोकांनाच फक्त केंद्र देण्याचं काम ह्या अधिकाऱ्यांच्या वतीनं इथं केलं जातंय. त्यामुळे त्याची सखोल माहिती आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना दिली आणि जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला खात्री दिली की याच्यावरती निश्चित कारवाई केली जाईल आणि असे लोक कुठल्याही प्रकारे पाठीशी घालणार नाही. आणि जर याच्यामध्ये सुधारणा झाली नाही तर तो जो काही गोरा खैरनारसारखा जो काही अधिकारी असेल तर त्याचा देखील आम्ही सगळे हिंदुत्ववादी विचाराचे कार्यकर्ते आम्ही त्याला नीट करण्याचं काम या ठिकाणी आमच्या वतीनं केलं जाईल अशी खात्री आपल्या सर्व आमच्या अहिल्यानगरवासियांना देतो.
बनावट कागदपत्रांबाबत बांगलादेशींना अभय देण्याचा स्कॅम जर कुठं होत असेल तर त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी आमदार संग्राम जगताप यांनी केली आहे. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.